आगळ्या वेगळ्या समारंभाला मला येता आलं. गाण्याचं असं रिलीज मी आयुष्यात पहिल्यांदाच बघतोय, पण असं काही जिवंत हा रिलीज सोहळा ठेवला आहे आमच्यासमोर, त्यामुळं मी भारावून गेलोय. मी माझी लाडकी बेला, दिग्पालजी, माझी आवडती मृणाल आणि ज्ञानेश्वर माऊलींना सगळ्यांच्या हृदयात त्यांची प्रतिभा नेहमीच जागी असते आणि आज हा सोहळा करून आणखी जागी केली त्याबद्दल दिग्पाल तुमचे खूप खूप आभार. आज हे गाणं लोकार्पण केलेलं आहे. सुंदर गाणारी दिसणारी तिनं गायलंय आणि ही फिल्म खूप चालो, लोकांच्या घराघरात ही फिल्म जावो, हीच माऊलींच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.